जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, मनसे विभाग अध्यक्ष, चंदनसार विभाग. आजचा विषय जो आपला, जो की रस्त्यावरती जे काय आता अनधिकृत दुकानं वगैरे लावल्या जातात, धंदे लावले जात आहेत आणि बऱ्याच ठिकाणावरती लोकांना रस्त्यावरती पार्किंगचा विषय असेल किंवा रहदारीचा विषय असेल, कोंडडी होते. त्याच माध्यमातून आम्ही वारंवार आपण बघत आहोत, चंदनसार कोपरी विभागाच्या इथे आम्ही उभा आहे रस्त्यावरती मेन रोडला. ह्या रस्त्याच्या जे काय आजूबाजूला आहे तिथे काही लोकांनी आपले काही धंदे चालू केले आहेत. कोणी मूर्त्या वगैरे विकतायत, कोणी नारळ पाणी विकतायत, कोणी काय विकतायत. इथे त्यांनी पूर्ण गर्दी करून ठेवली. आज आम्ही जेव्हा इथे आमच्या विभागामध्ये सर्वे म्हणजे जसं की फिरतात तर जात असताना आम्ही बघितलं की शिवाजी महाराजांच्या मूर्त्या असतील किंवा इतर आपल्या जे काय आपले हे संत वगैरे असतील, देव देव असतील किंवा इतर लोकांचे जे काय आहेत आपले जे हे मानव आहेत, त्यांच्या सगळ्या महामानवांच्या सगळ्या मूर्त्या अशा कचऱ्यामध्ये टाकल्याप्रमाणे इथे टाकण्यात आलेल्या आहेत. त्यांची विटंबना अक्षरशः होते आणि ही विटंबना होते ही महानगरपालिकेच्या जे काही अधिकारी असतील किंवा जे वसुलीवाले असतील त्यांच्या माध्यमातून इथे पावतीची वसुली केली जाते आणि ती वसुली करणारे हे प्रभाग समिती अ मधून आहेत. जेव्हा की प्रभाग समिती क मध्ये हा विभाग येतो, पण तरी सुद्धा प्रभाग समिती अ मधले जे काय असतील ते वसुली करते, इकडे येऊन वसुली करतात. वसुली करण्याबद्दल जो काय त्यांचा जो हे असेल त्याच्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही आहे, ते मी वेगळ्या विषयावरती बोलेल. पण जेव्हा तुम्ही पावती फाडतायत किंवा तुम्ही इथे येऊन जेव्हा बघतायत जे काही दुकानवाले धंदे लावतात, तर कमीत कमी त्यांनी जे धंदे लावले ते कशा पद्धतीने लावले आहेत, काय लावले आहेत ते न बघता तुम्ही डायरेक्टली पावती फाडून त्यांना परमिशन देता. तुम्ही परमिशन देणारे तुम्हाला अधिकार तरी काय आहे की तुम्ही रस्त्यावरती लोकांचे जे काय रहदारीचे रस्ते आहेत ते तुम्ही ब्लॉक करताय. आणि अक्षरशः तुम्ही बघू शकता की महाराजांच्या मूर्त्या इथं तुटून पडलेल्या आहेत. महाराजांच्या मूर्त्या इथं तुटून पडलेल्या आहेत. आता आपण 19 फेब्रुवारी येतोय, महाराजांची जयंती आहे. ती जयंती आपण एकदम उत्साहाने साजरी करतो, एक जल्लोषाने साजरी करतो. एक वेगळा जो आपला जो का उत्साह असतो 19 फेब्रुवारीला जल्लोष असेल, आपण जे काय आपले महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अत्यंत प्रेम करतो आणि भावनेने आपण त्यांची जयंती साजरी करतो. पण ती जयंती साजरी करण्या अगोदर खरोखर त्या मूर्तीचं जे काही मूर्तीचे असेल त्या मूर्तीला आपण त्या पद्धतीने मानपान दिला जातो का, किंवा ती मूर्ती कशा पद्धतीने ठेवल्या जाते, फक्त लोकांना दाखवण्यासाठी आपण या गोष्टी करतो की मूर्ती वगैरे बसवणं किंवा साजरं करणं, तर असं न करता ज्या जिथे अशा प्रकारचं तुम्हाला दिसून येत असेल, आढळून येत असेल प्रकार, त्याला तिथे तुम्ही तोडगा काढून किंवा त्यांना तिथे ते बंद करायला लावा. आणि महानगरपालिकेचे जे काही अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेचे जे काही वसुलीकर्ते असतील त्यांनी अशा जे काही अनधिकृत धंदेवाले आहेत, त्यांना लवकरात लवकर उठवा, कारण आपण संध्याकाळी जरी चंदनसारमध्ये आलात तर तुम्ही रस्त्याच्या आजूबाजूला बघाल तर पूर्णपणे ट्रॅफिक जाम असते. चंदनसारच्या चौकामध्ये तुम्ही बघा, आजूबाजूला सगळे धंदेवाले बसलेले असतात, ते त्यांची रोजीरोटी कमवतात. पण मला महानगरपालिकेला जेव्हा तुम्ही वसुली करता तर ते कोणत्या बेसिसवरती करता, तुम्ही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि ही जी काय अनधिकृत धंदेवाले त्यांना कृपया करून लवकरात लवकर उठवा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. आणि हा धंदा उद्यापासून आम्हाला इकडे दिसला आमच्या विभागामध्ये, ज्या पद्धतीची विटंबना होती तशी लक्षात आली तर महानगरपालिकेला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून वॉर्निंग देतोय की असा प्रकार आढळून आला तर याचा जे काय असेल, याचे जे हे असेल ते तुम्हाला भोगावं लागेल. कारण बऱ्याच वेळा आम्ही महानगरपालिकेला चांगल्या गोष्टीची सूचना देतो, पण त्याच्यावरती कदापि विचार केला जात नाही. पण यंदा यावेळेस नक्कीच आम्ही याच्यावरती कारवाई करू आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.